नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 30 जुलै 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज बँक निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग झालं. साधारण 51,500च्या वर ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. थोडंसं खाली आल्यानंतर एक बाउन्स झाला आणि तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी म्हणजे साधारणपणे 52,000ची लेवल जर मला इथे दाखवायची असेल तर ही लेवल आहे. जवळजवळ 52,000 पर्यंत पोहोचल्यानंतर एक छोटंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि त्यानंतर पुन्हा ब्रेकआउट येऊन 52,000ची लेवल ब्रेक केली. जनरली ज्या वेळेला अशा प्रकारे आपल्याला एन पॅटर्न होतो किंवा एखाद्या लेवलला रिस्पेक्ट दिलं जातं, तिथनं थोडंसं प्रॉफिट बुकिंग येतं आणि पुन्हा ती लेवल ब्रेक केली जाते, त्यानंतर तो ब्रेकआउट सस्टेन होतो. तसं बघायला गेलं तर हा ब्रेकआउट सस्टेन झाला असं सुद्धा आपण म्हणू शकतो, कारण 52,000ची लेवल तोडल्यानंतर जवळजवळ 52,300च्या वर आपल्याला इथे हाय बघायला मिळाला. मात्र त्यानंतर आपण जर बघितलं तर एक मोठं सेलिंग आलं आणि ह्या कॅन्डल नंतर मात्र ज्या पद्धतीनं मार्केटमध्ये एक तेजी झाली होती त्याच पद्धतीने म्हणजे साधारणपणे आपण म्हणू शकतो की जवळपास 800 पॉईंटची तेजी झाली होती. त्यानंतर तुम्ही बघू शकता की निव्वळ अर्ध्या तासामध्ये आपल्याला 1100 पॉईंटची मंदी देखील बघायला मिळाली. म्हणजे अतिशय जलद गतीनं आज सकाळी आपल्याला या सर्व मुवमेंट्स बघायला मिळाल्या. आणि त्यानंतर मात्र मार्केटमध्ये थोडंसं आपल्याला रिकव्हरीचा प्रयत्न झाला. मात्र जर तुम्ही स्टेप बाय स्टेप बघितलं तर सध्या मार्केटमध्ये आपल्याला काय दिसतंय तर ही सर्व घडामोड घडून गेल्यानंतर जर शेवटच्या 12 वाजल्यानंतरचा जर आपण प्राइस ॲक्शन बघितली तर हळूहळू मार्केट आपल्याला खाली येताना बघायला मिळालं. अर्थात क्लोजिंग कालच्यापेक्षा थोडंसं वरच आलेलं आहे, ग्रीनमध्ये आलेलं आहे. मात्र जर तुम्ही शेवटचा प्राइस ॲक्शन बघितली तर तुम्हाला लक्षात येईल की मार्केटमध्ये आपल्याला बिअरिश प्राइस ॲक्शन इथे झालेली आहे. आता उद्या मंगळवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजण्यासाठी मी इथे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. आपण त्याच्या साहाय्यानं उद्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. उद्यासाठीचं विश्लेषण आपण करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आज आपल्याला ही एक ट्रेंड लाईन तयार झाली आहे. ह्या ट्रेंड लाईननं इथे आपल्याला रेझिस्टन्स घेतला, त्यानंतर इथे आल्यावर साधारणपणे इथे रेझिस्टन्स घेतला, मग इथे रेझिस्टन्स घेतला. जर समजा आपल्याला तेजी होणार असेल तर आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही ट्रेंड लाईन ब्रेक करणं आवश्यक आहे. ही ब्रेक होणं आवश्यक आहे, त्यानंतर एक हाय बनणं आवश्यक आहे. लेवल टेस्ट करायला आली तर उत्तम आहे आणि त्यानंतर जर पुन्हा वर जात असेल तर मग आपल्याला आणखीन एक तेजी बघायला मिळू शकते. मात्र हे झालं ट्रेंड लाईननुसार. नॉर्मली जर आपल्याला बघायला गेलं तर आपल्याला काय दिसतंय, वरच्या बाजूला आपण काय केलं, 51,600 ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. खालच्या बाजूला 51,250 ही इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे. या दोघांमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, त्यामुळे आपण इथे सेंटर लाईन सुद्धा घेतलेली आहे. 51,441च्या आसपास ही सेंटर लाईन घेतलेली आहे. आता ओपनिंग कुठे होतंय ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. तुम्ही जर ट्रेंड लाईनच्या नुसार बघायला गेला तर तुम्हाला लक्षात येतंय की हा पहिला लो बनला, त्यानंतर आपण बघितलं तर इथे लो बनला. आता समजा जर इथे फ्लॅट ओपन झालं म्हणजे 51,250 ते 51,440 या दरम्यान कुठेही इथे ओपन झालं आणि खाली यायला लागलं आणि जर समजा हा 51,250 हा लो जर ब्रेक केला तर थोडंसं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कारण आपल्याला आता म्हणजे हा जो दुपारचं सत्र आहे हे पूर्ण आपल्याला बिअरिश प्राइस ॲक्शन दिसते आणि मग ती फॉलो होऊ शकते, त्याला फॉलोअप मिळू शकतो. तर हे झालं, 250च्या खाली टिकायला लागलं तर मग 51,150, 51,050 आणि 50,950 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. इथून जर वर म्हणजे इथे ओपन होऊन जर वर जात असेल तर मग आपल्याला हा जो एरिया आहे हा थोडासा रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. त्यामुळे इथून जर ओपन होऊन फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं तर साधारणपणे ह्या एरियामध्ये आपल्याला म्हणजे साधारण आपण असं म्हणू शकतो की 51,500 ते 51,600 हा एरिया आपल्याला काय म्हणून ॲक्ट होणार आहे, रेझिस्टन्स म्हणून ॲक्ट होणार आहे. तर इथे ओपन झालं, वर जायला लागलं तर थोडंसं पुन्हा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि त्यानंतर जर पुन्हा एक तेजी आली आणि ही लेवल आपल्याला ही ट्रेंड लाईन ब्रेक केली तर मग आपल्याला काय होऊ शकतं, तेजी पुन्हा कंटिन्यू होऊ शकते. 51,600ची लेवल, 51,500ची लेवल ह्या आता आपल्याला फार महत्त्वाच्या आहेत. जोपर्यंत ह्याच्या वर टिकत नाही तोपर्यंत आपल्याला तेजी कंटिन्यू होईल असं सांगता येत नाही. एकदा 51,600च्या वर टिकलं तर मग 51,700, 51,800 आणि 51,900 अशा पद्धतीनं आपण पुन्हा एकदा 52,000च्या दिशेनं वाटचाल करू शकतो. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे जर फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं तर आपल्याला काय होईल, गॅप अप ओपन झालं, ट्रेंड डाऊन ट्रेंड आहे, त्यामुळे ओपन झाल्यानंतर आपल्याला सुरुवातीला थोडंसं खालच्या दिशेलाच येऊ शकतं आणि मग खाली आलं तर ह्या एरियामध्ये पुन्हा साधारणपणे 51,250 ते 51,300 ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि एक बाउन्स येऊ शकतो. ह्या बाउन्स नंतर कशा प्रकारे प्राइस ॲक्शन होणार त्याच्यावर सर्व गोष्टी अवलंबून असणार आहेत. गॅप डाऊन ओपन झालं, 51,250 किंवा त्याच्या खालीच ओपन झालं, आता एवढं मोठं गॅप डाऊन जर ओपन होणार असेल तर मात्र आपल्याला बघायला काय लागेल की इथे 51,250 ही लेवलला आपल्याला काय होतंय, जर ह्याच्या खालीच टिकायला लागलं तर मात्र सेलिंग थोडंसं कंटिन्यू होऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर इथे आपण फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं तर काय काय होऊ शकतं, काय काय प्राइस ॲक्शन आपल्याला दिसत आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन उद्या ज्या इंडेक्समध्ये आपल्याला एक्सपायरी आहे त्या एक्सपायरीचा आपल्याला आता विचार करायचा आहे, तर तो आहे फिन निफ्टीमध्ये. तर फिन निफ्टीमध्ये आपल्याला कशा प्रकारे चित्र तयार झालं हे समजून घेऊया. त्यासाठी मी इथे इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काढलेले आहेत. जर तुम्ही वरच्या बाजूला बघितलं तर 23,400 ही इम्पॉर्टंट लेवल आपल्याला वरच्या बाजूची दिसतेय, खालच्या बाजूची 23,250ची दिसतेय. सेम जसं बँक निफ्टीमध्ये झालं तसंच फिन निफ्टीमध्ये होतंय. इथे सुद्धा मी मुद्दाम इथे ट्रेंड लाईन काढली नाहीये, तुम्ही काय करू शकता, इथली ट्रेंड लाईन तुम्ही काढू शकता. तर आता इथे सुद्धा सेम सगळं स्ट्रक्चर आहे. आपण इथे मध्ये सेंटर लाईन घेतली आहे 23,323च्या आसपास. इथे सुद्धा असंच आहे, फ्लॅट ओपन झालं आणि 23,250च्या खाली टिकायला लागलं तर मग खाली जात असताना 23,200, 23,150, 23,100 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. फ्लॅट ओपन झालं आणि वर जात असेल तर मग काय होऊ शकतं, वर जात असताना 23,400 हे आपल्याला, आणि ही जी ट्रेंड लाईन येणार आहे ही ट्रेंड लाईन आपल्याला काय म्हणून काम करणार आहे, रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. तर 43,400च्या वर टिकलं समजा तर मग काय होऊ शकतं, तेजी पुन्हा होऊ शकते आणि मग एक शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकते. आणि ते शॉर्ट कव्हरिंगमध्ये आपण 23,450, 23,500 या लेवलपर्यंत वर जाऊ शकतो. 23,500 राऊंड फिगर आहे, इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. जर त्यानंतर पुन्हा वर जायला लागलं आणि 23,500ची लेवल ब्रेक केली तर 23,550 पर्यंत फिन निफ्टी जाऊ शकते. तर हे झालं फिन निफ्टीचं विश्लेषण. फिन निफ्टीमध्ये उद्या एक्सपायरी आहे. तर हे झालं बँक निफ्टी आणि फिन निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि राहिलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. आणि ज्या पद्धतीनं आपण ह्या दोन इंडेक्सचं विश्लेषण केलं त्याच पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, उरलेल्या दोन इंडेक्सचं सुद्धा विश्लेषण करू शकता. मी तुम्हाला चार्ट स्क्रीनवर दिसेल अशा पद्धतीनं दाखवतोय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. निफ्टीमध्ये आपल्याला गॅप अप ओपनिंग नंतर मी सांगितलंच होतं प्रीमियम ग्रुपवर की निफ्टी रेझिस्टन्सच्या जवळ आलेला आहे, 25,000च्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स आहे आणि त्यामुळे काय झालं, ओपनिंग नंतर आपल्याला एक सेलिंग बघायला मिळालं. पुन्हा एक अटेम्प्ट झाला, पण हाही अटेम्प्ट आपल्याला 25,000ची लेवल ब्रेक करू शकला नाही. त्यामुळे इथे एम पॅटर्नचा आपल्याला इथे ब्रेकआउट बघायला मिळालेला आहे. तर त्यामुळे आता जर इथून खाली जाणार असेल तर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. मात्र हा पॅटर्न जो आहे हा फेल कधी होईल, ज्या वेळेला 24,875च्या वर टिकायला लागेल आणि पुन्हा एक अटेम्प्ट होईल, त्यावेळेला हा पॅटर्न आपल्याला फेल होताना बघायला मिळू शकतो. तर त्यामुळे तेजी होणार असेल तर 24,875च्या वर निफ्टी टिकलं पाहिजे. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, याचं सुद्धा इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल तुम्हाला इथे मी दाखवतोय. थोडंसं झूम करूया म्हणजे तुम्हाला सर्व लेवल्स व्यवस्थित दिसू शकतील. तर हे आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समधल्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल. तर तुम्ही पाहिजे असेल तर ह्याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. त्यानंतर झूम लेवल थोडं ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत आणि मी तुम्हाला जे काही इम्पॉर्टंट स्टॉक तुमच्यासाठी काढलेत ते सगळे एकत्र करतो आणि दाखवायला सुरुवात करतो. तर सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे तो आहे बंधन बँक. बंधन बँक या स्टॉकमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, मी मुद्दाम थोडंसं झूम आउट करतोय म्हणजे आपल्याला चार्ट समजू शकेल. तर अजून थोडं झूम आउट करतो म्हणजे इथे दिसेल. तर आपण जर बघितलं तर साधारणपणे फेब्रुवारीपासून म्हणजे 13 फेब्रुवारीच्या आसपास इथे सेलिंग झाल्यापासून 210.11च्या आसपास असणारी ही जी लेवल आहे ही आपल्याला कायम रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. इथे सुद्धा बघितलं तर तुमच्या लक्षात येईल 210.11च्या आसपास असणारी ही लेवल आपल्याला कायम रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. आता आपण ती लेवल ब्रेक केलेली आहे, म्हणजे मागच्या जवळजवळ 5-6 महिन्याचा जो हे होता रेझिस्टन्स होता तो आपण आज ब्रेक केलेला आहे. तर आता हे ब्रेकआउट आलंय, मग आता इथून पुढे काय होऊ शकतं, तर ही गोष्ट आपल्याला आता समजून घ्यायची आहे. तर त्याच्यामुळे ब्रेकआउट आल्यानंतर महत्त्वाची गोष्ट काय असते की आपल्याला वरचं टार्गेट काय आहे, तर 224, 225 आणि 233 असे आपल्याला दोन टार्गेट आहेत. काय होऊ शकतं, थोडंसं आणखीन वर जाऊ शकतं, त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आपल्याला एकदा बघायला मिळू शकतं. कारण काय असतं, कुठलाही ब्रेकआउट दिला की तो टेस्ट करायला पुन्हा खाली येण्याची शक्यता असते जर तो ब्रेकआउट वरच्या बाजूने दिलेला असेल तर. मग खालच्या बाजूला आला, लेवल टेस्ट केली, पुन्हा एकदा तेजी होत असेल तर मात्र इथे एन शेप बनू शकतो आणि असा एन शेप बनल्यानंतर मग आपल्याला वरच्या बाजूला खूप चांगली टार्गेट्स बघायला मिळू शकतात. अनेक दिवसांचं जे कॉन्सॉलिडेशन होतं, साधारणपणे खालच्या बाजूला 180 आणि वरच्या बाजूला 210, 211, तर अशा पद्धतीचं हे 30-35 पॉईंटचं जे आपल्याला कॉन्सॉलिडेशन होतं मागच्या 5-6 महिन्यातलं, ते आता त्याचा आता ब्रेकआउट आलाय. मग अशा वेळेला वर किती टार्गेट येऊ शकतं, तर वरचं टार्गेट आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. चुकून हे मोठं झालं. वरचं टार्गेट आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की हे ह्याच्यामध्ये अंतर किती होतं हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. तर साधारण इथे ह्या दोघांमध्ये 30 रुपयाचं अंतर आहे. मग इथे आपल्याला वर टार्गेट कितीचं येणार, ह्याच्यावर 30 रुपयाचं, म्हणजे साधारणपणे 240 रुपयाच्या आसपास आपल्याला टार्गेट येऊ शकतं. अर्थात हे काय लगेच एका दिवसात, 2 दिवसात, एका आठवड्यात येईल असं नाही, प्राइस ॲक्शन होत होत जाऊ शकतं आणि हा ब्रेकआउट टिकला तर जाऊ शकतं. कधी कधी काय होतं, ब्रेकआउट तर दिला, उद्या समजा डायरेक्टली खाली आलं आणि अशा पद्धतीने इथे हा ब्रेकआउटच्या खाली क्लोज झालं, रेड कॅन्डल बनली, तर हा लो जर ब्रेक झाला तर ब्रेकआउट फेल्युअर सुद्धा होऊ शकतं आणि पुन्हा एकदा आपण त्याच लेवलमध्ये, त्याच रेंजमध्ये येऊ शकतो. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं इथे सावध पण राहावं लागतं. मात्र हा ब्रेकआउट टिकला तर तुम्हाला टार्गेट कसं काढायचं आहे हे इथे लक्षात आलं असेल. स्टॉकचं नाव आहे बंधन बँक. त्यानंतर पुढचं सुद्धा बँकच आहे, City Union Bank. City Union बँकेमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, साधारणपणे मी इथे तुम्हाला आणखीन एक पॉईंट काढून दाखवतोय. तर साधारणपणे हा जो एरिया होता या एरियामध्ये आपल्याला अनेक वेळेला रेझिस्टन्स फेस करायला लागतोय. म्हणजे हा जो वरचा भाग आहे हा आपल्याला रेझिस्टन्स आहे. म्हणजे इथून जर वर बघितलं ही 175ची लेवल आहे, ही लेवल बघितली तर साधारणपणे 164ची लेवल आहे. 164 ते 175 या दरम्यान रेझिस्टन्स फेस होतोय. आज सुद्धा आपण अगदी ह्या 175ला जवळजवळ टच करून खाली आलोय. येणाऱ्या काळात जर समजा इथून वर गेलं आणि ही लेवल ब्रेक केली तर काय होऊ शकतं, पुन्हा मग ब्रेकआउटचे सगळे आपण नियम लावून, आता इथे कितीचा फरक आहे, 11 रुपयाचा फरक आहे, 186 रुपयापर्यंतचं टार्गेट आपल्याला, कारण 175च्या वर 11 रुपये, 186 रुपयाचं टार्गेट. मग त्यानंतर जेव्हा ब्रेकआउट येईल आणि तो टिकेल त्यानंतर 186चं टार्गेट आपल्याला सिटी युनियन बँक ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. आपण आता पुढे जाणार आहोत. तिसरा स्टॉक आहे, या स्टॉकचं नाव आहे REC limited. REC limited ह्या स्टॉकमध्ये हा प्रीमियम ग्रुपवर सुद्धा स्टॉक दिलेला होता, ह्या ट्रेंड लाईनच्या ब्रेकआउटसाठी दिलेला होता आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अतिशय चांगली तेजी आपल्याला बघायला मिळालेली आहे. आता काय होऊ शकतं, 654 655च्या आसपास असणाऱ्या ही जी लेवल आहे ही लेवल जर आपण ब्रेक केली तर काय होऊ शकतं, साधारणपणे जर तुम्ही बघितलं तर एन शेप ब्रेकआउट येऊ शकतो आणि ह्या एन शेप ब्रेकआउटला आपण इथे 567 रुपयाचा लो बनला होता आणि 554-55 रुपयाचा आपल्याला हाय बनलाय. तर हा ब्रेक झाला तर ह्या दोघांमध्ये जेवढं अंतर आहे हे अंतर किती आहे तुम्ही शोधून काढा आणि तेवढंच टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. तर REC लिमिटेडमध्ये सुद्धा आता एन शेपचा ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे तो आहे BPCL. हा सुद्धा आपण प्रीमियम ग्रुपवर ऑलरेडी बघितलेला आहे. ज्या वेळेला इथे ब्रेकआउट येत होता त्यावेळेला हा स्टॉक बघितलेला आहे आणि आता BPCL मध्ये सुद्धा आपल्याला अतिशय चांगली तेजी बघायला मिळते. जर समजा ह्या स्टॉकमध्ये मी तुम्हाला मुद्दाम मागे नेऊन दाखवतो की इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर साधारणपणे आपण असं म्हणू शकतो की फेब्रुवारीपासून आतापर्यंत हे हायेस्ट क्लोजिंग आहे. मागच्या 6 महिन्यामध्ये आपल्याला ह्या लेवलमध्ये म्हणजे आज जिथे 358च्या 338च्या आसपास जिथे क्लोजिंग आलंय तेवढं क्लोजिंग आपल्याला मागच्या 6 महिन्यात आलेलं नाही. त्यामुळे जर समजा हा स्टॉक आणखीन वर जात असेल आणि इथून वर ब्रेकआउट येत असेल तर ह्या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला खूप मोठी तेजी बघायला मिळू शकते. हा स्टॉक 400च्या दिशेनं जाऊ शकतो. आता हे टार्गेट सुद्धा आपण कसं काढलं तर साधारण ही 326ची लेवल आहे, आपण 325ची असं समजूया. ही लेवल जी आहे ही 278ची आहे, ही 275ची आहे असं समजूया. आपल्याला लगेच फरक लक्षात येतो, ह्याच्यामध्ये 50 पॉईंटचा फरक आहे. तर त्यामुळे इथून वर आपल्याला वर जात असताना साधारण 375 ते 400, कारण मध्ये परत आपल्याला 326 ते 344 ही पण एक रेंज आहे, तर त्यामुळे 375 ते 400च्या आसपास आपल्याला टार्गेट BPCL मध्ये बघायला मिळू शकतं. अर्थात हे काही एका दिवसात एका आठवड्यात येईल असं नाही, हळूहळू आपल्याला ह्या लेवलच्या वर ब्रेकआउट दिल्यानंतर ही टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.